बातमी आहे नगरमधून. नगरमध्ये शिर्डीमध्ये दुधाला चाळीस रुपये भाव देण्यासाठी आंदोलन करण्यात आलंय. दुधाला चाळीस रुपयांचा भाव द्या, हंडी फोडून शेतकऱ्यांनी निषेध आंदोलन केलंय. नगरमधील अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
कोतुळच्या आंदोलनाला दहा दिवस झालेत. शेतकरी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. कोतुळ आज बंद पुकारण्यात आला आणि आज दहीऐवजी दूध हंडी फोडून परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सरकार दरबारी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चाळीस रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर एफ आर पीचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढतायत.
शेती आणि बाकीचं सगळं पशुखाद्य, औषध हे सगळं जर धरलं तर साधारणपणे एक्केचाळीस रुपयापर्यंत दुधाचा उत्पादन खर्च आहे. परिस्थिती अशी आहे, उत्पादन खर्च जर एक्केचाळीस रुपये आहे, सत्तावीस रुपये सध्या भाव भाव आहेत, त्यात पाच रुपये शासन म्हणजे बत्तीस रुपये बाजार होणार. आणि शासनाचं म्हणणं आहे की तीस रुपये तीस रुपये संघाने द्यावेत, पाच रुपये आम्ही देऊ. परंतु आतापर्यंत एकाही संघाने ती अट मान्य केलेली नाही. म्हणजे तीस रुपये द्यायला ते तयार नाहीत आणि शासन फक्त पाच रुपये देणार आहे. सत्तावीस आणि पाच बत्तीस रुपये होणार, एक्केचाळीस रुपये उत्पादन खर्च आहे, तर आम्ही समाधानी कसं व्हायचं त्या मुद्द्यावर?